तुमचं बी मागणी करायला पाहिजे तुम्ही पीएचडी पण आरक्षण शब्द का तुम्ही कमी नाही काढत तुम्ही या तुम्ही तुम्हाला हुशार समजता पीएचडी केली म्हणून अशी नियत म्हटलं म्हण लोकांच्या तर चांगलं व्हायचं तुम्ही मोठे झालं आमच्या जातीचं काही लग्न आम्हाला असं वाटतंय आमचे कोणतरी शास्त्रज्ञ असावं तिथं संशोधक असावं मग आमच्या काय तुम्ही तुमचं लग्न करायसाठी नोकऱ्याला तरुण द्या मग आमच्या लहान मुलं गोरगे बाई काय आहे इकडे काय बघ झालं तुम्हाला मोठं करून आम्हाला मराठ्याला बोललाच पण मराठ्याबद्दल काल बसून आणि तुम्ही मराठी दे एक बी तुमच्या दहा बद्दल बोललो नाही काल बसून तुमचे बी एच डी बी एच डी पी एच तुमच्याबद्दल काम करीत नाही का मी तरी तुम्ही आरक्षणाबद्दल एक शब्द बोलणार शिकलेले बोर असो आणि माझा शेतकरी राहणार काम करणार माझ्या बाबा सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे नंतर मी सेकंड करतो मी दोन्ही तिन्ही गोष्टी मांडायला पाहिजे तुम्ही नुसती पी एच मांडली नाही मला काल जमले झालं असं आताही तुमची ते लोकशा हे चॅनल होते घेतली अंदाज मी आवाजावर सांगतो मी तर काय डोळा घेऊ नाही पण आवाजावर सांगतो आवाज कोणाला होता पुढे गेला ती तुमचा आवाज, हो आवाज हो ना होता ना तुम्ही लोकशाहीचं काम करता ना त्याने आता विचारलं जरा पाटील तिसरा दिवस उपोषणाचा तुम्हाला काय वाटतं तुम्ही म्हणतात पी डी धारकांचं काम आम्ही उपस्थित बसलो पी एच डी धारकांचं काम करू शकतो लावून दिली का आरक्षणाची काल ती रात्री ती आता ती आरक्षण मिळाल्यावर चांगलं होईल ना का पी एच डी झाल्यावर चांगलं होईल काय राहू तुम्ही शिकलेले बोर काय बोलता तुम्हाला हे सुद्धा नाही कळत तुम्ही उलट आरक्षण अभ्यास करायला पाहिजे असं द्या सगळ्या स्वयंचा तसं द्या मागास वर्ग आहे कसं आवाला आलाय ते आरक्षण द्या

पाटील मागासवर्गीय आयोगाचा अहवाल स्वीकारत आहे पंधरा तारखेला ते स्वीकारून सोळा सतराला विशेष अधिवेशन बोलू शकतात सोळा ते आठ पण याच्यात एक असं होतं आहे की वेगळं स्वतंत्र आरक्षण देण्याची शिफारस केल्या जाऊ शकत बातम्या आहेत सगळीकडे सध्या मागासवर्ग आयोगाचा अहवाल सरकारनं स्वीकारलं तर पाहिजेच पण मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याचा कायदा पारित झाल्याशिवाय मान्य न्यायालयात ते विषय चालणार नाही ज्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांच्यासाठी आपण या लढा उभा करत असताना आपण नवीन मागासवर्ग आयोगही गठीत करायला लावला त्याचा अहवालही आला आता सरकार कायदाही त्याचा पारित करणं गरजेचं आता ते वेगळं ओपन कोर्टात हिरिंग झाली तर ठीक नाही असता माझ्या मराठ्यांचे पुला पुन्हा होणार आहे परंतु ठीक आहे तरी त्यांनी तो कायदा पारित करून मराठ्यांना आरक्षण द्यावं टिकणार परंतु ते जर उडणार असलं ते जर टिकणार नसलं तर मराठ्यांचं नोंदी ह्या ओबीसी आरक्षण सापडलं आहे त्यापेक्षा मराठ्यांना ओबीसीतूनच सगळं महाराष्ट्रातल्या आरक्षण द्यावं मराठा म्हणून आम्हाला म्हणून नको म्हणणारे वगैरे जास्तीत जास्त ती एक दीड हजार लोक आहेत त्यांच्यासाठी सरकारने विनाकारण काही हट्ट त्यांचा ते दहा पंधरा दहा बारा हजार लोक असतील तेवढ्यासाठी ते बी इतके पण नसतील कळणारे तर पाच सहाच येतात पण तरी बी आपण दहा एक हजार पाच एक हजार दहा बाराशे तेराशे धरून थोडं जास्तीत जास्त बाराशे तेराशेपेक्षा जास्त नसतील ते त्यांच्यासाठी इतकं इन्फिक त्यापेक्षा आपण उद्याच्याला विशेष अधिवेशन बोलून आजच्या कॅबिनेटमध्ये आपण निर्णय घेऊन उद्या त्याला विशेष अधिवेशन बोलू मराठा ओबीसी आरक्षणाधी त्यात सगळ्या सोयऱ्यांचा कायदे कायद्याचा सगळ्या सोयऱ्यांच्या अधिसूचना झालेली त्याचं कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी हे उद्या करावी कारण सरकारला तीन चार दिवसापासून आम्ही सांगतो विशेष अधिवेशन आपण बोललो आणि तातडीन हा विषय घे तुम्हाला सगळ्या सोयऱ्यांच्याबद्दल सरकारला जर म्हणलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करा आणि त्याची अंमलबजावणी करा तुमच्या मुलं बातम्या चौदा तारखेला पंधरा तारखेला सोळा तारखेला अधिवेशन होणार आहे असं सरकारून बातम्या आणि वेगळं देणार वेगळं काय झालं तुम्ही तुला सांगलं तर आम्ही विशेष अधिवेशन बोलू सगळ्या सोयऱ्यांचं अंमलबजावणी करा तर तुम्ही आम्हाला ते सांगता उपोषण सुरू आहे सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी व्हावी आणि मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारू मराठ्यांना टिकणारं आरक्षण द्या कायदा बनू आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात झाली पाहिजे तर ती टिकणारी याच्यासाठी तुम्ही सगळ्या सोयांचा विषयच घेत नाहीत तुम्ही विषय मागासवर्ग आयोगाचा आला ना मी अधिवेशन बोलतोय आमक करतो तुम्हाला सगळ्या सोयांची अंमलबजावणी करावी लागणार मुख्यमंत्र्यांनी दोन उपमुख्यमंत्र्यांचा शब्द दिलेला आहे बोला तुम्ही त्या दिवशी तुमच्या डोक्यावर टाकून घेतल्या त्याचा अपमान होऊ देऊ नका त्या शोपासून सुटणार नाही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार आहे कायद्याची आणि स्वर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून तेही द्या लिहा त्या हजार बाराशे लोकांना पाहिजे फक्त मराठा म्हणून आरक्षण त्यांना त्यांच्या लेकरांचं वाटोळ करून घ्यायचंही वाटतं कारण ती आरक्षण टिकणार नाही तरी आमची नियत चांगली आहे सगळ्या सोयऱ्यांचाही कायद्याची अंमलबजावणी करून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सगळ्या करोड मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या आणि त्या बाराशे तेराशे लोकांना मराठा म्हणून आरक्षण लागणार आहे त्यांच्यासाठी हे आम्हीच लढतोय आयोग ही आम्हीच नेमायला लावलाय आणि त्याचा अहवालही आम्हीच तयार केला आहे करायला लावलाय सरकारनं तोही केलाय तो अहवाल करून वेगळा कायदा त्या ते बाराशे तेराशे साठी करा पण तीही टिकलं पाहिजे नाही ते त्यांच्या पोरांचं वाटलं होईल नसता सगळ्याच मराठ्यांचा सगळ्या सोयऱ्यांच्या माध्यमातून उभी शेतो आम्ही आरक्षण मागतोय सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याच्या अंबाल पाहिजे आणि ही मागणी आमची सरकारने यावर बोलावं पण एक सोशल मीडियामध्ये मेसेज जातो की चौदा तारखेला महाराष्ट्र बंद काहींचं नाही नाही काहींचं त्याच्याबद्दल तुमचं नाही त्याबद्दल मला काहीच माहिती नाही आहे मला काल दिवसभर आणि रात्रभर काय सु सुधारलं सु, नाही का आता थोडंसं कोंबडाला पाणी ते प्रथिने यायला लागलं म्हणून मला काय सुचायला त्याबद्दलचं माहिती नाही तो मराठा समाजाचा निर्णय मराठा समाजाचा कोणी मालक नाही सम, समाज काही पण निर्णय घेऊ शकतो तुमचा पाठिंबा नाही मी ते बघितलंच नाही तर त्याच्याबद्दल समाज बघा मी समाजाच्या पुढं नाही समाज मी समाजाच्या पुढं नाही समाजानं जर काही निर्णय घेतला असला तिकडे पण ते शांततेत असावं एवढी मात्र माझी इच्छा काही समाजाने निर्णय घ्यावा पण तो शांततेत घ्यावा पाटील आता जी भूमिका आहे किंवा को कौल आहे कल आहे सरकारचा तो कुठंतरी स्वतंत्र आरक्षण देण्याच्या ह्याच्यावरती दिसताना पाहायला मिळते महागासी आयोगाचा अहवाल स्वीकारणं त्यानंतर अशा बातम्या येणं म्हणजे याबाबत तर तुम्ही स्पष्ट के केलेलं आहे अगोदरपासूनच तुमची भूमिका एकदम क्लिअर आहे तरीसुद्धा तसं येणं किंवा तशा दृष्टीने सरकारनं विचार करत आहे कितपत उचित ते त्यावरती मी म्हणतोय सरकारला आम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीबद्दल बोलतो आहे ओबीसी आरक्षणाबद्दल बोलतोय मोर्चाही त्यासाठीच होता आधी अधिसूचना राहतो ते त्यासाठीच सरकारनं काढलेली की ज्या नोंदी सापडल्या पर त्यांच्या परिवारासह सगळ्या द्यायच्या आणि नोंदीच्या आधारावर सगळ्या सुद्धा महाराष्ट्रातल्या ओबीसीतून आरक्षण द्यायचं त्यासाठी ती अधिसूचना काढली त्याच्याबद्दल बोलायचं अधिवेशन त्याच्यासाठी किंवा त्या अधिवेशनात आम्ही अंमलबजावणी करतोय असं सरकारनं बोलायला पाहिजे डोके बिघाडल्यासारखे आम्ही वेगळं आहे आम्ही म्हणतो कधी उमर तुम्हाला देऊ नका सगळ्या सोहळ्यांबद्दल बोला ना त्याची अंमलबजावणी करणार आहे का नाही तुम्ही जरी वेगळं दिलं तरी हे अंमल सगळ्या सोयांच्या कायद्याची अंमलबजावणी सुटू शकत की तुम्हाला जाहीर सांगतो मी सरकारला सुद्धा तुम्ही बलवाट करताय का त्या आरक्षणाची मागणी सुद्धा देऊ नका अशी आमची नाही आहे त्या मागणीसाठी सुद्धा मराठा म्हणून आरक्षण देण्यासाठी आम्ही झगडतोय ते बाराशे तेराशे लोक घेते तेवढे आणि ज्या दोन नेते त्यांना एक लागत आहे मराठा म्हणून घेऊ त्याच्यासाठी आम्हीच लढलो तो यासाठी त्या नेत्यासाठी सुद्धा आम्हीच लढलो काही अडचण नाही मला तो यासाठी लढाल आम्ही नाही लढलो आमसाठी आम्ही तो लढतो घे आय तर परंतु करोडो मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण लागतंय करोडो मराठ्यांना आणि ज्या मराठ्यांना आरक्षण पाहिजे ओबीसीतून त्यांच्यासाठी नोंद नस नसणाऱ्या मराठ्यासाठी सगळ्या आहे सगळ्या स्वयंचा कायदा आहे आणि हैदराबादचं गॅजेट घ्यायचं कहूल केलं त्यावर सरकारने बोला तुम्ही जर जार याच्यात बोलत नसाल आणि तुम्ही ते अंतरनंतर मला वाटतं तुमचा जर गैरसमज असला मी जाहीर फेनच्या माध्यमातून सांगतो तुमचा जर गैरसमज असेल की आम्ही उठतो ते दिल्यावर ते तर आमच्या मराठ्यांचं काही बाराशे तेराशे बावनसाठी आहे पण करोड मराठ्यांसाठी सगळ्या स्वयंचा कायदा पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे याच्यासाठी सुरू आहे तुमचा जर गैरसमज असेल ते दिलं युक्त तर ते तुम्ही ते तुम्ही विसरून जा सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय आम्ही उठत नसतो आणि हैदराबादचा गॅजेट लावल्याशिवाय आम्हाला नुकसान उठणार नाही हे सरकारनं समजून घ्या दोनही आरक्षण पाहिजेत त्याच्यासाठी आम्हाला नकोश आहे आणि दोन्हीचं जर कायद्यात टेकणार पाहिजे पाटील शेवटचा अण्णासाहेब पाटील आर्थिक वा विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी म्हटले आहे की शिंदे समितीमध्ये होणाऱ्या सर्वेक्षणात माथाडी कामगार मराठा नसल्याचं त्यांचा उल्लेखच नसल्याचं म्हटलेलं आहे नाही तसं जर असं तर मी सरकारला सांगेन डबेवाल्यांपासून माथाडी कामगारपासून मजुरांपर्यंत सगळ्याचे जे सगळ्या आरक्षणात सरकारला घ्यावे लागणारे सगळ्या मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्यासाठी मी इथं खंबीर मराठा समाजानं काळजी करायची गरज नाही हे उपोषण सगळ्या सोयांचा कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करणे आणि हैदराबादचं गॅजेट घेणे यासाठी त्याशिवाय हे जे आपणपोष मागे घेतलं हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही ज्यांना बाराशे तेराशे जण आलं त्यांना मराठा म्हणून पाहिजे त्यांच्यासाठीही मागे स्वर्ग आयोगाचा अहवाल आपणच बनवायला लावला त्यांच्यासाठी पण आपणच लढलो त्यांचे नेते फक्त बरळत राहिले टी व्हीला आम्हाला वेगळं पाहिजे त्याला सुद्धा आम्हीच द्यायला लागलो तू आमच्या विषयासाठी लढला नाही पण आम्ही तुझ्यासाठी लढ आम्हाला हे सरकारन डोक्यातून काढून टाका पुन्हा सांगतो हे उपोषण सगळ्या सोयांचा कायद्याच्या अंमलबजावणी करण्यासाठी हैदराबादचं गॅजेट घ्यायला लावण्यासाठी हे आमरण उपोषण मागे घेतलं जाणार नाही कायद्याची अंमलबजावणी केल्याशिवाय हे लक्षात ठेवा एक शेवटचा प्रश्न आजचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे मात्र राज्यात सरकारकडून कोणत्याही हालचाली झालेला नाही किंवा तुमच्यासोबत संवाद साधण्याचं त्यांनी अजून काही केलेलं नाही सरकारने काही केलं नाही केलं तरी त्यांच्या लक्षात येईन पंधरा तारखेला अधिवेशन सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी ना केली नाही हैदराबादचं गॅजेट घेतलं नाही तर या महाराष्ट्रात काय होत आहे हे त्यांच्या लक्षात येणार त्यांनी टप्पे पाडले आम्ही टप्पे पाडलेले शेत ना आंदोलनाशी आम्ही काय कापलं नाही सरकारला चांगलं माहिती आमचे टप्पे म्हणजे काय काच का असतो यांना जर निर्णय घेतला नाही आणि अंमलबजावणी केली नाही यांना कळत महाराष्ट्रात काय होते दादा सरकारला असं वाटतं की मुंबईवरून मराठी वापस आले म्हणजे पुन्हा मुंबईला येणार नाही की असं म्हणून कुठेतरी वापस पाठवलंय का त्यांना परत कळत पंधरा तारखेच्या अधिवेशनात जर अंमलबजावणी केली नाही तर महाराष्ट्रातले मराठी मुंबईत जाते का कुठं जाते त्यांनी आता सांगत नाही त्याला कळ पंधरा तारखेला जर त्यांनी नंबर बाजून नाही केली तर महाराष्ट्रात काय होत आहे आणि मराठी येत आहेत का नाही आहे पंधरा तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शंभाजी जात आहेत किंवा आपल्या भेट घेणार आहे काय समजा त्यांची भेट घ्यायची गरज ती महाराष्ट्रातली मराठ्यांची जात काय हे लक्ष द्या कारण त्यांना आम्ही आवजाऊ घालून याच्या आधी त्यांनी ध्यान नाही दिलं त्यामुळे त्यांचं आम्हाला गेलं ते कोणी असून द्या आमच्याच मतदानाचा जेव्हा येईल तो कोण झाला म्हणजे कोण जनतेच्या जेवावर झालेला त्यांना परत घरी राहायला लावायला आम्ही खंबीर येतो आम्ही चौदा राज्यात एकत्र यायला लागलो हो त्यांना कळ का कसं असतं पंधरा तारखेला तुम्ही अंबलबाजन करू नका मला महाराष्ट्रातल्या मुंबईत तर मराठी जाते ना जाते पुन्हा पण देशात आंदोलन चौदा राज्य एखादं होणार धन्यवाद <laughs>